नमस्कार, आज आपण लेंगरे गावच्या ह्या मेन चौकामध्ये आहोत. तुमचं नाव काय?
शंकर रामचंद्र काळे.
आज लेंगरे गावच्या या ग्रामस्थाशी बोलणार आहोत, तर 2 मिनिटं जाणून घेऊया त्यांनी लेंगरे गावात काय विकास झाला काय नाही. सांगा, तुमचं नाव काय?
विलास बाबराव सगरे.
तर या 5 वर्षात तुम्ही समाधानी आहात का? काय विकास झालाय काय?
काय विकासाचे काम बरेच पेंडिंगला आहेत, तर गावात कायदा सुव्यवस्था बिघडलेली आहे.
मोठ्या मोठ्या
या संदर्भात गावात पोलीस दुरुक्षेत्र पुणे अत्यंत गरजेचे असताना त्याकडे राजकीय लोकांचे दुर्लक्ष आहे. त्यामुळे कायदा सुव्यवस्थेचे 12 वाजलेले आहेत. गावात शासकीय जागा 46 आहेत, परंतु एकही शासकीय जागेवर शासकीय कार्यालय नाही. ग्रामसेवक क्वार्टरमध्ये मंडल अधिकारी कार्यालय आहे. मंडल लेंगरे मंडलमध्ये 17 गावं आहेत, परंतु कार्यालयाचं शासकीय जागेवर नसल्यामुळे लोकांची गैरसोय होते, तर याकडं दुर्लक्ष होतं आहे. ते तातडीनं चावडी कार्यालय व पोलीस दूरक्षेत्र होणे अत्यंत गरजेचं आहे. लोकशाही राहिलेली नाही, तर लोकशाही मार्गानं सर्व कामं व्यवस्थित व्हावी यासाठी कामकाज करावं. धन्यवाद.
हा, मोठ्यानं जरा सांगा.
शंकर रामचंद्र काळे.
हां, तर आपल्याला या येणाऱ्या निवडणुकीत विधानसभेला कोणता चेहरा तुम्हाला आवडेल किंवा आमदार म्हणून?
सुहास बाबर.
मोठ्यान मोठ्यान.
सुहास बाबर.
असं का?
त्यांचं कामच आहे सामान्यामध्ये मिसळणारा माणूस, सामान्याच्या आडी अडचणी काम करणारा माणूस, अनिल भाऊंचा वारसा घेतलेला माणूस, अशा मतदारसंघातला हिरा आहे आणि सर्वसाधारण सर्व समाज त्यांच्या पाठीशी आहे.
सुहास भैया. असं का वाटतंय तुम्हाला? या लेंगरे गावात काय विकास केला किंवा काय कामं केली, असं एक काम तर सांगा बरं.
लेंगरे गावाचा सर्व विकास त्यांनीच केलेला आहे.
नाही.
सर्व जो विकास झालेला आहे तो त्यांच्याच कारकिर्दीतला झालेला आहे, अनिल बाबरांच्या.
सगळा विकास सुहास भाईंनीच केला असं
अनिल बाबरांच्या कारकिर्दीतला विकास.
ठीक आहे, thank you, धन्यवाद. तुमचं नाव काय?
नमस्कार, माझे नाव महिपती केरो म्हणले.
आणि लेंगरे गावचा एक मी नागरिक. आणि येत्या विधानसभेला सुहास भैयाचा गुलाल हा फिक्स आहे आणि त्यांनी केलेली त्यांच्या वडिलांची कामं, त्यांच्या वडिलांची पुण्य आहे, ह्या जोरावरच ते निवडून येणार आहेत. आणि आता आपण म्हणला ना, युवकांना काय दिलं, युवकांना टेंभूचं पाणी आणून दिले आणि त्यामुळं आपल्या भागाचा सुजान विकास झालेला आहे. त्यामुळे नोकरीच पाहिजे असं काही नाही. युवकांना पाणी आणून दिल्यामुळं, रस्ते आणि इतर सुविधा केल्यामुळं युवक आता सक्षम झालेत. फक्त युवकांनी आता त्या शेतात कष्ट करून राबून त्यांनी उत्पन्न काढायचं. नोकरी जगाच्या पाठावर आता कॉन्ट्रॅक्टर पद्धतीच्या भरत्या निघाल्या, नोकऱ्या बी एवढ्या सोप्या नाही, त्या नोकऱ्या मिळत नाहीत.
नाही नाही
पण जे त्यांच्या वडिलांनी करून दिलेली आहे, तुम्हाला टेंभूचं पाणी आणून त्या पाण्याच्या जोरावर तुम्ही स्वतःचा विकास करून घ्यायचा आहे. आणि एवढ्या त्यांच्या बापाच्या पुण्याच्या जोरावर
काय नागरिकांना असा प्रश्न भेडसावत आहे, ज्या लोकांना जमिनी नाही त्या लोकांनी पाण्याचं करायचं काय?
सुहासभाईचा. आता माझ्या गावात अशी परिस्थिती, ज्या लोकांना जमीन नाही, शेती नाही, त्यांनी माळव्याचा व्यापार करते ती, त्याच वेळच्या ती माळवा आणून विकते ती, व्यापार करते ती, पेटत दुकानदारी ती, बिझनेस वाढला, परिसराचा विकास झाल्यावर माणसाकडे पैसा आला, त्यामुळे व्यवसाय आता फुल चालायला लागली ती.
हा,
ज्याच्याकडे शेती वाढ नाही त्याला व्यवसाय करायला साधनं झाली ती.
नाही नाही ते तुमचं म्हणणं खरं आहे, परंतु जे शिक्षित आहेत, ग्रॅज्युएशन झालेली मुलं आहेत ती, त्यांना बाबा रोजगार नाही आज आपल्या खानापूर तालुक्यात.
आणि
खानापूर आटपाडीला रोजगार नाही उपलब्ध. पुढे एखादं शिक्षणाचं माहेरघर नाही किंवा शिक्षण कुठं हे झालं नाही. तर तुम्ही काय सांगा याबद्दल बाबा त्या मुलांना शिक्षणासाठी?
आम्ही आता येत्या विधानसभेला त्यांच्याकडे तेच मागणी करणार, एखादा मोठा प्रोजेक्ट आणा किंवा सरकार जर तुमचं राज्यात आलं तर तुमचा एखादा मोठा लेंगरी परिसरात एखादा मोठा प्रोजेक्ट आहे किंवा किमान माणसा 100-200 माणसाला नोकरी बसेल असा एखादा व्यवसाय आणा परिसरात, असं रोजगार मिळावते ह्या
हे आपल्याला खानापूरला शिवाजी विद्यापीठचा प्रश्न अजून प्रलंबित आहे. तिथं जर ते शिवाजी विद्यापीठ झालं तर युवकांना बाबा रोजगाराची संधी भेटेल किंवा काय भेटेल, त्यासाठी तुमचं काय मत?
मिळणार की रोजगार मिळणार की, त्याच्यासाठी पाठपुरावा करायसाठी आम्ही आता त्यांच्याकडे आमची तीच मागणी आहे, तुम्हाला आम्ही विधानसभेला बापाच्या पुण्य निवडून देणार आहे, परंतु तुमचं आता येत्या 5 वर्षात तुम्ही काय कर्तृत्व करणार आहे, तुम्हाला जे आम्ही कामं सांगणार आहे हे तुमच्याकडे घडवून घेणारच आहे ते. कारण आमची कामं आता तेवढीच राहिली ती, कारण आता बाकीचे सगळे काम जवळजवळ लाईट असेल, रस्ता असेल, पाणी असेल, हे सगळं आलंय मतदारसंघात. आणखीन काय 20-25 गावं घाटमाथ्यावली राहिली ती, तिथं पाणी पोचलं पाहिजे, तिथं रोजगार उपलब्ध पाहिजे, असं तुम्ही काय करणार आहे का? याच्यासाठी तुम्ही त्यांच्या पाठीमागे आम्ही खंबीर उभा राहून त्यांना साथ देऊन निवडून बी आणणार आहे आणि त्यांना त्यांच्याकडून ते काम वतवून घेऊन करून देणार आहे. जसं त्यांच्या बापाने तर हयात जे स्वप्न जनतेला दाखवलं होतं ते पूर्ण केलं, तसं तुम्ही बी काहीतरी स्वप्न आम्हाला दाखवा आणि ते पूर्ण करा.
आता अजून काय प्रश्न? नाही नाही ऐकून घ्या, अजून काय तुमच्या गावामध्ये?
असे प्रश्न भेडसावत आहेत. काही लोकांना, नागरिकांनी आपल्या आपल्या गल्लीमध्ये किंवा मातंग समाज दलित वस्तीत नेऊन धावलं की या गेले 5 वर्षात कोणता विकास झाला नाही, त्यांच्या दलित वस्तीत कोणता विकास झाला नाही, असं तिथल्या लोकांचं समाजाचं म्हणणं आहे.
नाही, चालू आहे आता दलित वस्तीला मशानभूमीचं काम बघा तुम्ही. एकदा ती मशानभूमी पुरात वाहून गेली, आता दुसऱ्यांदा संपूर्ण गावाला इतर समाजाला जशी मशानभूमी नाही असली मोठी दलित वस्तीला मशानभूमी बांधून दिल्या.
नाही नाही, जिथं जिथं राहणे, जिथं जिथं गल्ली आहे,
आणि का रस्ते राहिले ती अंतर्गत
तुम्ही मशानभूमी त्यांना हे विचारा,
चोळ आहे, ते राहण्याची म्हणजे नाही
करायचं आहे, ते चालूच आहे.
रस्त्याच विचारा,
जिथं बाबा.
हे ग्रामपंचायतचा विषय आहे, तो ग्रामपंचायत मध्ये मंजुरी रस्त्याची करून घ्यायची आहे.
रस्त्याच जरा सांगा की साहेब, मशानभूमीच नाही, रस्त्यात जरा बोला तिथल्या किड.
हा, साफ होणार गटार बाबा पूर्ण वाड्यापतूर स्वच्छ कसं जाईल अशा त्याचा उतार ढाळ करून घ्यायचा आहे आणि हे ग्रामपंचायत मधनं करून घ्यायचं आहे काम.
नाही नाही, काय नागरिकांनी काय नागरिकांनी असा प्रश्न उपस्थित केला की जिथं गटर आहे, गटरामध्ये किडे आळ्या झाल्या आहेत किंवा रस्त्याला सगळी घाण पडलेली आहे, ते स्वच्छता करत नाहीत, ग्रामपंचायतीचं दुर्लक्ष होत आहे, या संदर्भात तुम्ही काय सांगू शकाल?
हे बघा, ग्रामपंचायतीचा ज्यावेळी ठराव असतो किंवा ग्रामपंचायतीची मिटिंग असते त्या मोहल्ल्यातला एकही प्रतिनिधी त्यात हजर झाला पाहिजे. तुमची काय समस्या आहे मांडली पाहिजे. तुम्ही समस्या इथं चौकात मांडून चालणार का? ग्रामसभेत तुम्ही गेलं पाहिजे, तिथं ती समस्या मांडली पाहिजे आणि मग ती कामाचं सॉल्व्ह होतं. तिथं लिहून घेतलं जातं तुमचं काय समस्या आहे आणि त्या पद्धतीनं ती काम केलं जातं. तुम्ही फक्त चौकात टीका टिंगल कवाळणी करण्यासाठीच जर तुम्ही त्याचा वापर करणार असेल त्याचा काय उपयोग आहे? असं आहे.
ठीक आहे, धन्यवाद. आपण आता दलित वस्तीतील एखाद्या सामाजिक कार्यकर्त्याशी बोलणार आहोत.
आता बोल,
काय प्रश्न आहे, काय अडचणी आहेत ते बोलणार आहोत. ठीक आहे, धन्यवाद. किरण
कुठल्या वाहिनीला देणार आहे का नाही?
मी
ती सगळीकडे
हा हा
नवला तुकाराम खिलारी. आता मग 10 मिनिटापूर्वी तुम्हाला दलित वस्तीतली काय प्रगती आहे तुम्ही डोळ्याने बघितल्या, आणि आता सध्या आपण मारुतीच्या मंदिराच्या चौकात मेन पेटत आहे.
हा बोल. हम्म.
मग इथल्या पण रस्त्यात जरा व्हिडिओ काढा तुम्ही. मगाशी सरपंच पण दारातला मी तुम्हाला घ्यायला लावला होता तेवढ्यासाठी.
हा हा
मग 15% पैसे आमचं जातात नेमकं कुठं?
हा
त्या ग्रामसेवक कशासाठी आहे तो त्याला, किंवा सरपंच हो कशासाठी तिथं नेमला?
हा.
त्या दोघांच्या सहीनं इथलं पैसे काय हडभवतात का? सरपंच असो या ग्रामसेवक या दोघांच्याच संमतीने पैसे होतात ना ते. बघा, मला एवढंच म्हणायचं आहे की दलित वस्ती तुम्हाला आता गेले 10 मिनिटापूर्वी मी नेऊन दावलं, का गटरात किड आळ्या पडल्यात, सगळ्या रस्त्याने चालता येते का?
हम्म. हम्म.
तुम्ही वार्ताहर, तुम्हाला स्वतः मी घेऊन गेलोय, तुम्हाला स्वतः चालता आलंय का त्या रस्त्याने?
हम्म. तुम्ही या गोष्टीवर प्रश्न किंवा आवाज उठवलेला का बाबा?
100 वेळा ग्रामसेवकला बोललेला आहे मी, अर्ज दिलेत लेखी, माझ्याकडे पुरावा आहेत, आहेत पुरावा.
तुमच्याकडे पुरावा आहे का ते अर्ज दिलेला?
मी किती वेळा त्यांच्या प्रत्येक मिटिंगला माझा अर्ज आहे, आज करतो उद्या करतो, असे टावल्या बावल्या दोघं जण संगमतीनं त्या पैशाचं 15% अनुदान जे काय ह्या दोघांच्याच पोटावर ओढून घेतात ते. त्यांच्या गावा रस्ता बघा त्यांच्यापाशी आरशागत झाले ती. अरे मग ही दलित वस्ती कुठला आहे? आम्ही काय घरबळ भरत नाही, आंबटी भरत नाही का? ही सरपंच कशासाठी केलीत? 5 वर्षासाठी सरपंच. ह्यो ग्रामसेवक म्हणजे कोण आहे? तो ग्रामस्थाचा तो सेवक आहे.
हम्म.
त्याला इथं राहायचं आहे काय त्यानं? तो उठला का 10चं टायमिंग येतोय, 10ला साहेबागत 12ला निघून जातोय. त्याला विचारणार कोण जनता आहे का नाही? त्यानं दिवसभर इथं राहायचं आहे. एवढी मोठी त्याला ती जी बांधून दिल्या इमारत कशासाठी दिल्या बांधून? इथं आज 2.5 लाखाची इमारत आहे, कशासाठी दिल्या ग्रामसेवकला? तर राहण्यासाठी दिली आहे त्याला. हे माझा म्हणण्याचा हेतू एवढाच आहे की ही जी पैसे आहेत ती 15% अनुदान असो किंवा पंचायत जिल्हा परिषद कोणत्याही पैसे असो, ह्या पैशातला काळाबाजारी करून हिने 2 नंबर हे पैसे त्या पैशातही मोठे झाले लोक आहेत. एवढं सांगतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.
आभार आहे. नमस्कार.
नमस्कार.
आपल्या या 5 वर्षात अनिल भाऊच्या माध्यमातून सुहासभाई यांनी काय काम केली ते असं वाटतं?
कुठलेच काम कुणीच काय केलेलं नाही.
या तुम्हाला दलित वस्तीला काहीच काम केलं नाही,
काही सुद्धा नाही मातंग समाजाला केलेलं.
कोणतंच काम दिलं नाही.
कुठलंच नाही काय.
समाज मंदिर एक दिलं होतं साहेब, पण ती पण दिलं फया शेखनं काम घेतलं आणि ती पण स्लॅब वतत वतत पडलं.
हा, तेवढंच.
फया शेखला काम दिलं होतं समाज मंदिराचं, ते ढासाळलं.
म्हणजे
म्हणजे किती कमकुवत केलं असेल तो एक कॉन्ट्रॅक्टदार आहे का कोण आहे? फया शेख त्यांना काम केलं होतं.
कोणत्या समाज मंदिराचं
हे आमच्या समाज मंदिर एक
हा.
काय
गेले अनिल भाऊच्याच काळात दिलं होतं, मंजूर झालं होतं. पण अनिल भाऊची चूक नाही, तो ठेकेदार जो कॉन्ट्रॅक्टदार आहे का नाही, तो स्लाप ओतत ओतत कधी पडल का?
नाहीच ना.
बेड कॉन्क्रीटच नाही तर स्लाब कसा तरल? बांबू आरलं आणि त्याचा पुरावा फयाज शेखला विचारा पडलं होतं का नाही. म्हणजे अशी दुरावस्था करतात ती लोक.
धन्यवाद.